नमस्कार, मी दिशा दिनेश पाटील 8 मार्च जागतिक महिला दिन स्वलिखित कविता सादर करते. माझ्या नजरेत जी अंगार आहे तिला तलवारीची धार आहे. माझ्या नजरेत जी अंगार आहे तिला तलवारीची धार आहे. मान सन्मानाचा वारसा आहे, त्यागमूर्तीचा आरसा आहे. दुष्टांसाठी महिषासुर मर्दिनी, दुष्टांसाठी महिषासुर मर्दिनी, इच्छापूर्तीची कामिनी. मीच आहे विश्व उद्धारक, माझ्यामुळेच भविष्य सार्थक. मीच आहे विश्व उद्धारक, माझ्यामुळेच भविष्य सार्थक. मीच आहे घराचं मांगल्य, मीच घडवणार माझे पाल्य. माझ्यात आहे अदृश्य शक्ती, माझ्यात आहे अदृश्य शक्ती, दुनियाने दिली मला विविध उक्ती. दगड मूर्तीचा करताय आज सन्मान, दगड मूर्तीचा करताय आज सन्मान, जिवंत दुर्गेचा होतोय अपमान. मी नाही अबला, घेईल अपमानाचा बदला. मी नाही अबला, घेईल अपमानाचा बदला. कुणी देतय का आश्वासन, जाणून घेण्याचं श्रीमन. अहो कुणी देतय का आश्वासन, जाणून घेण्याचं श्रीमन. कुणी आहे छेडछाडीत दंग, कुणी आहे छेडछाडीत दंग, तर कुठे होतोय विनयभंग. बलात्कारासारखं घडतंय पाप, नारी शक्तीचा लागतोय श्राप. माझ्यातच आहे नवदुर्गा, माझ्यातच आहे नवदुर्गा, अष्टपैलू माझी जागा. सौंदर्याची दिसते सगळ्यांना लाली, सौंदर्याची दिसते सगळ्यांना लाली, भडकली तर बघाल काली. हीच आहे खरी नवशक्तीची ओळख, हीच आहे खरी नारी शक्तीची ओळख, दुष्टांसाठी अंधारी काळोख. धन्यवाद.